नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी मोठी अपडेट. कापूस बाजारात पुन्हा एकदा तेजीत येणार. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून कापूस बाजार होणार नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट काय आहे, सविस्तर अपडेट. फेब्रुवारी महिन्यामध्ये कापूस बाजार कसा तेजीत येणार, सध्याची कापसाची परिस्थिती काय आहे, सीसीआय आता किती कापूस खरेदी करणार आणि व्यापारी वर्ग कापसाची खरेदी कशी करणार, कापसाची निर्यात किती होणार, कापूस बाहेरच्या देशातून महाराष्ट्रात किती येणार, या सर्व अपडेट्सच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपला व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. बघा, सध्या जर विचार केला तर कापूस बाजार हा शेतकऱ्यांपुढे सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. कापूस आता विकायचा की ठेवायचा हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. सध्या कोणत्या बाजार समितीत किती कापूस बाजार आहे आपण जर बघितलं तर महत्त्वाचे कापूस मार्केट मानवत असेल, अकोला असेल, घाटंजी असेल, भिवापूर असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, या बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे आणि बाजारभाव सुद्धा ऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव आहे. हा की जो बाजारभाव आहे सरासरी कापूस बाजारभावाच्या पेक्षा हमी भावापेक्षा सुद्धा जास्त गेलेला आहे. मग आता इथून पुढे कापूस बाजारभाव काय असणार आहे दोन हजार सव्वीस पासून हे आपण आता बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सरासरी कापूस बाजारामध्ये चढ उतार होत होता, परंतु आता सीसीआयच्या खरेदी असेल, आयात निर्यात धोरण असेल आणि आंतरराष्ट्रीय बाजारभावाचं दडपण असेल, या सर्वांमुळे कापूस बाजार वाढलेला आहे. सध्याचा सद्यस्थिती जर आपण बघितली तर सीसीआयचा कापूस खरेदी दर आठ हजार एकशे ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंत आहे. स्थानिक बाजारभावामध्ये आठ हजार चारशे पासून आठ हजार नऊशे पर्यंत काही ठिकाणी कापूस बाजार आपल्याला येत्या काही दिवसामध्ये जाताना दिसत आहे. मग फेब्रुवारी महिन्यामध्ये आता काय परिस्थिती असणार आहे, कोणते असे घटक आहेत कापूस बाजार वाढण्यास महत्त्वाचे असणार आहे, तर देशांतर्गत कापसाची मागणी आणि व्यापारी वर्गाची खरेदी आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे कापूस निर्यात. या तीन घटकांपर्यंत जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय धोरणामध्ये सुद्धा एक जानेवारीपासून अकरा टक्के शुल्क आहे. या शुल्कात अजून तरी कोणता बदल केला नसल्यामुळे मागणी पुरवठा, अकरा टक्के शुल्क आणि अतिवृष्टी आणि व्यापारी खरेदी वाढलेली आहे. या तीन ते चार कारणांमुळे इथून पुढे आता कापूस बाजार आपल्याला तेजीत पाहायला मिळणार आहे. सध्याचा परिस्थितीचा विचार जर केला तर आजच्या मार्केटमध्ये बाजारभाव बघितला आपण, अमरावतीमध्ये आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे, देऊळगाव राजामध्ये आठ हजार चारशे पर्यंत आहे. काटोल आठ हजार ते हिंगणघाटमध्ये आठ हजार तीनशे, हिंगणघाट बरोबर वर्धा बार्शी टाकळीमध्ये सुद्धा आठ हजार दोनशे, आठ हजार तीनशे, ठराविक मार्केटमध्ये ऐंशी ते चौऱ्याऐंशी रुपयापर्यंतचा कापूस बाजार केलेला आहे. परंतु आता इथून पुढचं कापसाचं गणित जर बघितलं तर कापसाची निर्यात किती होणार आहे, कापूस जो आयात होतो आहे यावरती शुल्क लावल्यामुळे त्यावरती आपल्याला आळा बसलेला आहे. कापूस बाजारावर टिकणार का, तर साधारणपणे जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये ऐंशी ते पंच्याण्णव रुपयाचा कापूस टिकणार असं आपण गेल्या काही दिवसापासून सांगितलं होतं. पण याला महत्त्वाचं रिझन जे आहे केंद्रीय आयात निर्यात धोरण, व्यापारी खरेदी आणि सीसीआय खरेदी. सीसीआयने जर चांगल्या खरेदीने जो कापूस खरेदी केला तर बाजारभाव निश्चित गेल्या काही तीन महिन्यांपेक्षा हजार रुपयांनी अजून वाढणार आहे. यामुळे शेतकऱ्यांपुढे प्रश्न आहे, कापूस विकायचा की टिकवायचा की ठेवायचा हा प्रश्न आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचं दडपण वाढलं तर कापूस बाजार अजून तेजीमध्ये येणार आहे. कारण का पूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी कापसाचे यावर्षी अतिवृष्टीने नुकसान आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना राहिलेल्या कापसाचा चांगला बाजारभाव मिळणार आहे. सध्याचा दर दर आहे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, याच्यामध्ये अजून पाच ते दहा रुपयांची वाढ होऊन कापूस बाजारभाव सहज नऊ हजार पर्यंत जाऊ शकतो.
आता सी सी आयचं जे धोरण आहे आणि आंतरराष्ट्रीय जे मार्केट आहे याच्यामध्ये अकरा टक्के शुल्क लावल्यामुळे याचा परिणाम असा झाला आहे की बाजारभावामध्ये जो बाहेरचा कापूस आहे हा कमी झाल्यामुळे राज्यातील कापसाला बाजारभावामध्ये वाढणी झाली आहे. आतापर्यंत जर आयात बघितली तर बत्तीस लाख गाठींची आयात झालेली आहे. एकूण आयात जर आहे या वर्षीची अंदाजित पन्नास लाख गाठ आहे. याच्यामध्ये या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात फरक पडलेला आहे, कारण अकरा टक्के आयात शुल्क लावल्यामुळे बाहेरचा कापूस इथे महाराष्ट्रात येण्यामध्ये किंवा देशात येण्यामध्ये कमी झालेला आहे. मग आता शेतकऱ्यांनी कापूस कोणाला विकायचा हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. सी सी आयला विकायचा, खुल्या बाजारात विकायचा? सध्या तरी आपण जर विचार केला तर खुल्या बाजारात कापूस विकलेला शेतकऱ्यांना परवडणार आहे. कारण का जर सी सी आयच्या अंतर्गत बाजारात विकला तर ऐंशी ब्याऐंशी रुपये हा सर्वोत्तम दर आहे. परंतु खुल्या बाजारामध्ये सुरुवात ऐंशी रुपयापासून आहे, काही ठिकाणी पंच्याऐंशी शहाऐंशी रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव आहे. आता आंतरराष्ट्रीय धोरण जर बघितलं तर सर्वात जास्त कापूस जो भारत निर्यात करतो तो बांगलादेशला, त्या ठिकाणी जवळजवळ पंचेचाळीस टक्के सूत निर्यात होतं. आता जर भारत आणि बांगलादेश यांचे संबंध खराब झाले तर याचा फटका हा आपल्या कापसाला बसण्याची शक्यता आहे. मग आता हे संबंध म्हणजे व्यापारी संबंध खराब झाले, भारत मोठ्या प्रमाणात कापूस हा बांगलादेशला देत असतो. जवळजवळ वीस ते तीस टक्क्यापर्यंत कापूस त्या ठिकाणी आपला जात असतो. देशांतर्गत विचार केला, आंतरराष्ट्रीय विचार केला तरी सुद्धा भारताचा कापूस हा मोठ्या प्रमाणात बाहेरच्या देशामध्ये जात असतो. आता मागणी पुरवठा बघता, व्यापाऱ्यांचं खरेदी बघता आणि सी सी आयचे दर बघता या सर्वांचा एकंदरीत विचार केला तर येत्या काही दिवसामध्ये नऊ हजार रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारावर महत्त्वाची मार्केट जे असेल, मानवत असेल, अकोला असेल, पारशिवनी असेल, घाटंजी असेल, हिंगणघाट असेल, भिवापूर असेल, भद्रावती असेल, सर्व मार्केटमध्ये होण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.